बहीण भावाचं प्रेमळ नात आला भेटीसाठी, चला ना ताई माहेराला 2 दिवसासाठी, चला ना ताई माहेराला 2 दिवसासाठी.
कोणी कोणाच्या घरी येईना काही केल्यानं, कोणी कोणाच्या घरी येईना काही केल्यानं, काही केल्यानं रे कोणी येईना बलिल्यानं, काही केल्यानं कोणी येईना बलिल्यानं. तुमच्या आवली केली आम्ही ही रत्नाची पेटी, रत्नाची पेटी बाई त्यो आला भेटीसाठी. बहीण भावाचं प्रेमळ नातं आला भेटीसाठी. चला ग ताई माहेराला 2 दिवसासाठी, चला ग ताई माहेराला 2 दिवसासाठी. महाराष्ट्रामध्ये नाव लोक केलं माया ताईनं, केलं माया ताईनं, गातो आम्ही भाऊ बहीण, दिलं ताईनं गातो आम्ही भाऊ बहीण. राव रामा गुरु माझा जशी रत्नाची पेटी, रत्नाची पेटी भाऊ आला बहिणीच्यासाठी. भाऊ बहिणीचं प्रेमळ नातं आला भेटीसाठी. चला ग बाई माहेराला 2 दिवसासाठी, चला ग ताई माहेराला 2 दिवसासाठी. भिकाऱ्याला रे भीक वाढाना दारी उभा आरडत, दारी उभा आरडत असून काय करायाची संपत. खरं बोलावा खरं चालावा येऊन या जन्मात, येऊन या जन्मात पुढं तू पडशीन 84त. 84 रे कोणा चुकाना ह्यो बार बार जन्म कुठून, बार बार जन्म कुठून, पदरचा पैसा जातो सुटून. माझं माझं रे करतो पराण्या तुला एक दिवस जाणं उठून, एक दिवस जाणं उठून, पदरचा पैसा जातो सुटून. माझं माझं करतो पराण्या काय करतो हमतावा, अरे काय करतो हमतावा, सुद्या मार्गाना वागावा. सुधा मार्ग सुधा रस्ता कशाला म्हणावा, कशाला म्हणावा, जसं द्यावा तसं घ्यावा. आंधळ्या पुढं दिवा लावला त्याला काय दिसावा, त्याला काय दिसावा, डोळे असता पाहून घ्यावा. तीर्थ करून भजन करून सभारंगी रे लुटून, सभारंगीला लुटून पदरचा पैसा जातो सुटून. माझं माझं रे करतो पराण्या एक दिवस जाणं उठून, तुला एक दिवस जाणं इथून जवळचा पैसा जाईन सुटून. माझं माझं करतो पराण्या कोणी नाही कोणाचं, अरे कोणी नाही कोणाचं, अवघ कतवार हे मायाचं. माया जाईन काया जाईन हे सारं जायाचं, हे सारं जायाचं, संग काही नाही यायचं. बर्म पाखरे घालून डेऱ्यामध्ये सामान आहे जाळाचं, सामान या जाळाचं, वरून झाकण आहे काळाचं. काळ आल्यावर उपाय चाले ना, काळीज जात फाटून, काळीज जात फाटून, पदरचा पैसा जातो सुटून. माझ माझ रे करतो पराण्या, एक दिवस जाणं इथून, तुला एक दिवस जाणं इथून, जवळचा पैसा जाईन सुटून. माझ माझ करतो पराण्या, काय तो वतन वाडा, अरे काय तो वतन वाडा, शेवटी जासीन उघडा. मेल्यावरती कोणी म्हणी ना खाय गुळाचा खडा, खाय गुळाचा खडा, पायामध्ये घालून जाय रे जोडा. सोयरे धायरे बोलू लागले घराच्या बाहेर काढा, भावबंधक बोलू लागले तोडून घ्या कदुडा. शावकार उठला न माझा पैसा पहिला फेडा, माझा पैसा फेडा, मग याला मसनामंदी गाडा. देणं मरणं चुकत नाही इसरामाचा धडा, इसरामाचा धडा, अग्निमंदी जळसीन रे कडकडा. देह फडामंदी इसराम बाबा जावा अवघ्याला भेटून, जावा अवघ्याला भेटून, पदरचा पैसा जातो सुटून. माझ माझ रे करतो पराण्या, एक दिवस जाणं इथून, तुला एक दिवस जाणं इथून, पदरचा पैसा जातो सुटून. घरात तीन पिढ्या नाही. हा, आम्हाला सरस्वतीच प्रसन्न आहे बहीण भावाला, ईश्वराची देणगी आहे, मायबापाची कूस पवित्र पुण्यवान आम्ही जन्माला आलो.